डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे व्हॅलेंटाईन डे स्पेशल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चौदा फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं लिहिलेली आजची ही वात्रटिका म्हणजे राधा आणि कृष्णा यांच्यामधला संवाद. भारतीय दृष्टिकोनातून, भारतीय परंपरेच्या दृष्टिकोनातून या व्हॅलेंटाईन डेकडं कृष्ण कसा पाहतो हे सांगणारी आणि व्हॅलेंटाईन डेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे व्हॅलेंटाईन डे स्पेशल. राधा म्हणाली कृष्णाला, राधा म्हणाली कृष्णाला, कान्हा तुझं माझं नातं काय? राधा म्हणाली कृष्णाला, कान्हा तुझं माझं नातं काय? किती व्हॅलेंटाईन डे आले गेले तुला सांगायला होतं काय? किती व्हॅलेंटाईन डे आले गेले तुला सांगायला होतं काय? तुला सांगायला होतं काय? पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. राधा म्हणाली कृष्णाला, कान्हा तुझं माझं नातं काय? राधा म्हणाली कृष्णाला, कान्हा तुझं माझं नातं काय? किती व्हॅलेंटाईन डे आले गेले तुला सांगायला होतं काय? किती व्हॅलेंटाईन डे आले गेले तुला सांगायला होतं काय? तुला सांगायला होतं काय? सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, ज्याच्यामध्ये राधेच्या प्रश्नावरती कृष्ण तिला उत्तर देतोय. म्हणून तेव्हा कृष्ण उत्तरला, तेव्हा कृष्ण उत्तरला, राधे मी म्हणजे तू, तू म्हणजे मी.
तेव्हा कृष्ण उत्तरला, राधे मी म्हणजे तू, तू म्हणजे मी, त्याचा एवढा गवगवा कशाला. राधे तू म्हणजे मी, मी म्हणजे तू, त्याचा एवढा गवगवा कशाला, तुझ्या माझ्या नात्याला सांग व्हॅलेंटाईन डे हवा कशाला, तुझ्या माझ्या नात्याला सांग व्हॅलेंटाईन डे हवा कशाला, सांग व्हॅलेंटाईन डे हवा कशाला. पुन्हा एकदा दुसरं कडवं, अर्थात राधेला दिलेलं कृष्णानं उत्तर. म्हणून तेव्हा कृष्ण उत्तरला, राधे तू म्हणजे मी, मी म्हणजे तू. तेव्हा कृष्ण उत्तरला, राधे मी म्हणजे तू, तू म्हणजे मी, त्याचा एवढा गवगवा कशाला, आणि तुझ्या माझ्या नात्याला सांग व्हॅलेंटाईन डे हवा कशाला, तुझ्या माझ्या नात्याला सांग व्हॅलेंटाईन डे हवा कशाला, सांग व्हॅलेंटाईन डे हवा कशाला. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे व्हॅलेंटाईन डे स्पेशल. राधा म्हणाली कृष्णाला, कान्हा तुझं माझं नातं काय? राधा म्हणाली कृष्णाला, कान्हा तुझं माझं नातं काय, किती व्हॅलेंटाईन डे आले गेले तुला सांगायला होतं काय, किती व्हॅलेंटाईन डे आले गेले तुला सांगायला होतं काय, तुला सांगायला होतं काय. तेव्हा कृष्ण उत्तरला, राधे तू म्हणजे मी, मी म्हणजे तू. तेव्हा कृष्ण उत्तरला, राधे मी म्हणजे तू, तू म्हणजे मी, त्याचा एवढा गवगवा कशाला, सांग तुझ्या माझ्या नात्याला व्हॅलेंटाईन डे हवा कशाला, सांग तुझ्या माझ्या नात्याला व्हॅलेंटाईन डे हवा कशाला, व्हॅलेंटाईन डे हवा कशाला. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं व्हॅलेंटाईन डे स्पेशल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.